प्लीज रिक्वेस्ट आहे, अशी चुकीची रॉंग साईडने गाड्या टाकू नये. आता बोलण्याने काय फरक पडणार आहे मला देखील माहिती आहे, पण माझा एक कुठेतरी ती एक म्हणजे चुकीचं वाटतं मला, आलं होतं की बाबा काय घडू नये असं चुकीचं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आयुष्य, जीवन, जीवन म्हणजे काय, आयुष्य म्हणजे काय? स्वतःच्या जीवाशी तर खेळतात का, इतरांच्या जीवाशी देखील खेळतात. आणि कृपया करून असे कुणाच्या जीवाशी खेळू नये. त्या गाड्या आहेत ना ज्या रॉंग साईडने येतात त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ, कृपया असे वागू नये, कारण कसं तुमच्यामुळे इतरांच्या जीवाला धोका होईल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पाहू शकता इथे हा जो बोर्ड आहे आणि हा बोर्ड यासाठी आहे की आपण जेव्हा नागपूर मार्गे येतो, हा बघा हा जो पट्टा आहे हा नागपूर मार्गे येणारा पट्टा, इथे amane interchange आहे. या ठिकाणी आपण इथे येतो आणि इथून मग आपण मुंबईच्या दिशेने जातो. आता तुम्ही हा रस्ता पाहू शकता, 1 2 3 4 5, 5 लेन आहेत एकंदरीत, सेम 5 लेन याच्या मागच्या बाजूला सुद्धा आहे. म्हणजे हा जो 5 लेनचा मार्ग आहे आणि इथे पाहू शकता फक्त 2 लेन आहेत, फक्त 2 लेन का, तर हा फक्त इनकमिंग आहे, येणारा रस्ता आहे. आणि हा जो आहे ॲक्च्युली याचं काम सुरू आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, या रस्त्याचं अजून काम सुरू आहे. आता या गाड्या जात आहेत, तो आता हे समृद्धी महामार्गासाठी दिलेला एक्सेस आहे. वडपे इथून गाड्या येतात आणि या बाजूने इथून amane इंटरचेंजच्या इथनं वळण घेऊन नागपूरच्या दिशेने जातात, नाशिकला जातात. पण हा जो सिंगल 2 लेनवाला जो रस्ता आहे, फक्त फक्त 2 गाड्या पास होतील अशा, तर हा जो रस्ता आहे हा नागपूरवरून आपले आल्यावर मुंबईच्या दिशेने आपली एक्झिट होते. तर व्हिडिओ फक्त या कारणासाठी मी करत आहे की आयुष्य, जीवन, जीवन म्हणजे काय, आयुष्य म्हणजे काय, कसं आहे की आपला जन्म झाला आहे तर आपण काहीतरी चांगलं कार्य करावे, परंतु इथे काही गोष्टी अशा आहे की मनुष्य हा फक्त स्वार्थीपणाच दाखवतो. माझं काम झालं, संपला विषय. मला मी एकदा केव्हा या जे काय प्रकरण ह्याच्यातनं केव्हा पास होतो अशा कंडिशनमध्ये मनुष्य चालत असतो. हे सांगायचं कारण इतकंच की हा जो मार्ग आहे जो फक्त इनकमिंग आहे, या मार्गावरनं दिवसभरात अनेक गाड्या या रॉंग साईडने जात असतात. विचार करा रॉंग साईडने जाणाऱ्या गाड्यांबद्दल, ज्या पूर्वी म्हणजे बाईक्स वगैरे जातात ते जातात, पण फोर व्हीलर्स देखील जात असतात. फोर व्हीलर्स तर जातातच जातात, आता कंटेनर्ससुद्धा जातात. मी बऱ्याचदा तिथे बाजूला वेअरहाऊसला कामाला आणि जस्ट माझ्या वेअरहाऊसला हा रस्ता टच आहे, त्यामुळे मला दिसतात. आणि त्याबाबत मी अनेक व्हिडिओज टाकलेले आहेत आपल्या चॅनेलवर की बाबा हे रॉंग साईडने काय येतात.
स्वतःच्या जीवाशी तर खेळतात का इतरांच्या जीवाशी देखील खेळतात. आणि कृपया करून असे कुणाच्या जीवाशी खेळू नये, कारण कसं आहे, माणूस जेव्हा तिकडून ज्या येतो समृद्धी महामार्गाने त्यावेळेस त्याला फक्त हा सिंगल लेन असते, त्यामुळे तो सुसाट येतो. त्यांना माहिती आहे की आपला हा जो रस्ता आहे आपला सिंगल आहे आणि आपला फक्त जाणारा मार्ग आहे, इथनं कोणी येणार नाही आणि अशा अनुषंगाने इथनं गाड्या सुसाट येतात. परंतु ज्यावेळी इथून रॉंग साईडने या गाड्या जातात, काल तर मी एक बस पाहिली, जे कंपनी प्रायव्हेट कंपनीनं वगैरे बस लावलेली असते ती बस पाहिली इथनं जाताना या साईडने रॉंग साईडने, ते सुद्धा सुसाट कंटेनर जातात. आणि काही मला वाटतं जे ट्रान्सपोर्ट वगैरे त्यांचे कंटेनर्स आहेत ते सुद्धा या साईडने रॉंग साईडने सुसाट जात असतात. तुम्ही पाहू शकता, हे बघा गाड्या कशा जातात, 2 लेन फक्त आहेत. तर त्या गाड्या आहेत ना ज्या रॉंग साईडने येतात त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ, कृपया असे वागू नये, कारण कसं तुमच्यामुळे इतरांच्या जीवाला धोका होईल. आणि इथून गेलो पुढे काय पर्यायच नाही, साधारणतः 2.5 किलोमीटर अंतर, 2.5-3 किलोमीटर अंतर टोल प्लाझा आहे. आणि जो हा जिथनं सुरू होतो हा रस्ता, ज्या ठिकाणाहून amane interchange त्याच्या बाजूने एक वळण आहे, तो वळण मग पिसे डॅमला जातो किंवा टिटवाला जातो त्यांच्यासाठी आहे. परंतु जे काय आहे ते चुकीचं आहे, माझं तरी असं मत आहे. तुम्ही पाहू शकता खास आपल्यासाठी हा रस्ता बघा, हे बघा किती रुंद रस्ता आहे, 5-5 लेन इथे आणि इथे फक्त 2 लेन आहेत. आणि इथनं जेव्हा रॉंग साईडवाले येतात तिकडून जातात, किती मोठी दुर्घटना घडू शकते, इतरांच्या जीवाशी खेळणं होतं हे. ते जेव्हा येतील एखादे जात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून जे रॉंग साईड जातात कंटेनर्स वगैरे, तो एकटा माणूस होतो, बिंडोक आहे, त्याला अक्कल नाही, अक्कल शून्य मनुष्य येतो जो जात असेल तो ट्रान्सपोर्टवाला, कंटेनर्सवाला, बायकर्ससुद्धा जातात, बायकर्स पण जातात, जाऊ द्या. पण ही जी मोठी बस असते, ज्या बसमध्ये एकंदरीत 15, 20, 30-30 माणसं बसलेले असतात, ज्या कंपनीच्या इथल्या इथे अनेक कंपन्या आहेत, त्या कंपनीतल्या प्रायव्हेट बसेस आहेत, तर त्यांनी तरी विचार करावा नाही ना, आपण आपल्या जीवाचा नाही, आपले जे प्रवासी आहेत बसमध्ये त्यांच्या जीवाचा तरी विचार करावा. त्यांना इन केस ऑफ एमर्जन्सी इथे काही झाली दुर्घटना अशी वाईट होऊ नये, मी हीच प्रार्थना करतो. पण झालीच तर नंतर काय कराल? हां, आणि महत्त्वाची गोष्ट तो ड्रायव्हरला अक्कल नाही. एवढं 30 ते 40-40 जणं जर तुम्ही बसमध्ये बसले असाल, 20 जणं जरी असाल, एकाला पण असं विचारू नये की यार आपण चुकीच्या दिशेने चाललो आहे, चुकीच्या गाडी चालवतो, ड्रायव्हरला बोलावा. हां, अरे तुम्हाला जायचं असेल सरळ जा, तलवले नाक्यावरनं तिकडून निघून जा जिकडे जायचे तिकडे. इथनं रॉंग साईडने जाऊन स्वतःच्या जीवाशी धोका, इतरांच्या जीवाशी धोका, काय मतलब आहे? बस या एवढ्या कारण मी इथे व्हिडिओ बनवायला आलो, बाकी काय नाही. तुम्ही पाहू शकता हा सिंगल लेन आहे, गाड्या सुसाट येतात, पाहू शकता किती सुसाट. तिकडून एखादी गाडी आहे, वळण देखील असे आजूबाजूला वळण आहेत, वळणावर जर तिथून एखाद्या गाड्या सुसाट आल्या आणि इथनं ह्यो कंटेनर एखादा गेला असा तर किती मोठी प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. तर प्लीज रिक्वेस्ट आहे, अशी चुकीचे रॉंग साईडने गाड्या टाकू नये. आता बोलण्याने काय फरक पडणार आहे मला देखील माहिती आहे, पण माझा एक कुठेतरी ती एक म्हणजे चुकीचं वाटतं मला, हॅलो होतं की बाबा काय घडू नये असं चुकीचं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्लीज जे रॉंग साईडने इथं मोठ्या गाड्या जातात त्यांनी जाऊ नये. आणि हा लोकेशन जो तुम्ही पाहू शकता इथे म्हणजे संपतो आपला समृध्दी महामार्ग आणि समोर जे amane Kukshe गावांना जोडणारा रस्ता आहे, त्याच्या पुढे वडपे, त्याच्या अगोदर कुक्षे इंटरचेंज बनत आहे. या ज्या गाड्या आता जात्या डायरेक्ट वडपे टेकडीवर जातात, पुढे जेव्हा कुक्षे इंटरचेंज रेडी होईल तेव्हा याच गाड्यांना फिरून जेव्हा कुक्षे इंटरचेंज याच्या पुढचा तयार होईल त्यावेळेस याच गाड्यांना इथनं वळण घेऊन साईधारा इंटरचेंजला जावे लागणार आहे. खास आपल्यासाठी आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करा आणि सर्वांना विनंती, कृपया रॉंग साईडने जाऊ नये, इतरांच्या जीवाला धोका निर्माण करू नये, यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. amane Kukshe गावांना जोडणारे ब्रिज, त्यानंतर कुक्षे इंटरचेंज, त्यानंतर वडपेची टेकडी, असा एकंदरीत हा मोठा महामार्ग आहे. आणि हा जो आहे समृध्दी महामार्ग इथे पाहू शकता. नागपूर नाशिक 500 मीटर अंतरावर इथं वळण आहे. 500 मीटर अंतरावर वळण म्हणजे amane interchange, इथून पुढेच थोडंसं वळण आहे. आता अशासाठी एक छोटासा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. इथनं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसत असेल हा इनकमिंग, आणि याच्या मागचा जो तो आउटगोईंग ज्या गाड्या चालल्यात ते पाहू शकता. बायकर्स वगैरे देखील इथनं येतात. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आल्यास असल्यास सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे लोक इथनं रॉंग साईडने जातात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचावा आणि थोडाफार तरी त्यांनी जागरूक व्हावा. आणि जे बसमध्ये त्यांनी तरी थोडेफार समज घ्यावी. मी स्वतःचा माझा अनुभव सांगतो, एक रिक्षाने मी इथनं जात होतो, त्यावेळेस माझ्याकडे बाईक बिघडली होती का काय होतं, रिक्षावाला रॉंग साईड टाकत होता, मी तिथे अडवला. अरे बोलतो अंकल काय कुछ चल रहा है यार, जाएंगे जल्दी. बिलकुल नाही, सरळ घे बोललो. त्याला मी सरळ घेऊन गेलो. चाविंद्राला लागलं, पुन्हा ट्रॉफिक लागली, त्या बोलतो अंकल अभी तो जाने दो रॉंग साईड. रिक्षातनं उतरलो, त्या पैसे दिले, तुझा भाडा घे, आणि मी सरळ रस्त्याने चालत गेलो. का त्या इन केस काय प्रॉब्लेम झाला त्यात आपल्याला आपला हात असता कामा नये किंवा बाई दुर्घटना घडली त्यामुळे. असो, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.